सोमवारी आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे मी काही वांगे घेतले. हे वांगे आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. त्यानंतर वांग्याला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचंय. वांग्याचं जे देठ असतं त्याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय. तेल लावून झाल्यानंतर हे वांग आपल्याला भाजून घ्यायचंय. वांग भाजण्यासाठी आपण अशा पद्धतीने डायरेक्ट गॅसवरती हे वांग ठेवू शकतो किंवा तुमच्याकडे जर जाळी असेल तर त्या जाळीवरती तुम्ही हे वांग भाजून घ्या. वांग आपल्याला पूर्णपणे भाजून घ्यायचंय. अशा पद्धतीने वांग भाजून झालं की त्यानंतर आपल्याला वांग्याचं साल काढून घ्यायचंय. वांग्याचे जे देठ आहे ते सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचंय. आता अशा पद्धतीने साल काढून झालेलं आहे. आता इथे वांग्याचे आपल्याला अशा पद्धतीने सुरीने थोडेसे काप करून घ्यायचे आणि त्यात काही कीड वगैरे असेल तर ते चेक करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हे वांग व्यवस्थित बारीक असं ठेचून घ्यायचंय. आता भरीत बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलंय. या तेलामध्ये जिरं टाकून घेतलंय. जिरं छान व्यवस्थित तडतडलं की मग याच्यात शेंगदाणे टाकून घ्यायचे. वांग्याच्या भरीतमध्ये हे शेंगदाणे खूप छान लागतात. हे शेंगदाणे आपल्याला छान खरपूस असे तळून घ्यायचे. त्यानंतर याच्यात चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा छान परतून घेतल्या आहे. आणि आता एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून इथे टाकून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या किंवा लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलंय. आता हे सगळं या तेलामध्ये छान व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण जे वांग भाजून घेतलेलं होतं आणि ठेचून घेतलं होतं ते वांग मी इथे टाकून घेतलंय. आता हे वांग तुम्हाला हवं तर तुम्ही पूर्णपणे पेस्ट बनवतात त्या पद्धतीने सुद्धा ठेचून घेऊ शकता. मी थोडंसं ओबडधोबड असे हे ठेचून घेतलेलं होतं. आता हे छान एकजीव करून घेतलेलं आहे आणि याच्यात थोडीशी कांद्याची पात टाकून घेतली आहे. कांद्याची पात टाकून झाल्यानंतर चवीपुरता आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचंय. आणि आता हे सगळं एकजीव करून आपल्याला पाच ते सात मिनिटं मंद गॅसवरती छान शिजवून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने मी हे एकजीव करून घेतलंय आणि आता हे मंद गॅसवरती चार पाच मिनिटं शिजवून घेणार आहे.
भरीत शिजल्यानंतर मग याच्यात दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा हे एकजीव करून एक साधारण दोन मिनिटं फक्त आपल्याला इथे आता हे शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं वांग्याचं भरीत इथे तयार आहे. गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर इथे वापरू शकतो. तर मग हा होता आपला सोमवारचा मेनू, ते म्हणजे वांग्याचं भरीत. आता बघू मंगळवारचा मेनू, तो म्हणजे शेवभाजी. शेवभाजी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यात मोहरी टाकून घ्यायची आणि मोहरी छान व्यवस्थित तडतडू द्यायची. मोहरी तेलात छान तडतडली की मग याच्यात जिरं टाकायचंय, कढीपत्ता टाकायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेला आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी दोन मोठे कांदे अगदी बारीक असे चिरून घेतले होते. हे कांदे आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. जोपर्यंत हे कांदे गोल्डन ब्राऊन रंगावर येत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. कांदे परतत असताना त्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. अशा पद्धतीने कांदा इथे छान गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून झालाय. आता याच्यात मी थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे. पुन्हा हे छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता याच्यात टाकायचं आहे टोमॅटो. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून इथे टाकून घेतले. टोमॅटो जर तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही त्याची क्वांटिटी इथे कमी सुद्धा करू शकता. आता हा टोमॅटो पूर्णपणे शिजेल इतपत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय टोमॅटो अगदी छान शिजलेला आहे. आता याच्यात आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. तर अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली आहे, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, अर्धा चमचा मी इथे गरम मसाला टाकून घेतलाय आणि एक चमचा धने पावडर टाकून घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल तर इथे ह्या मसाल्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. कोथिंबीर आपल्याला याच्यात थोडीशी टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यात मी अर्धी वाटी शेव टाकून घेतली आहे आणि शेव टाकून हे सगळं छान परतून घेते. बाकीची शेव आपल्याला शिल्लक ठेवायची ते आपण नंतर टाकणार आहोत. आता हे परतून झालं की मग याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार गरम पाणी आपण टाकू शकतो, आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने. आता इथे गरम पाणी टाकून झालेलं आहे. चवीपुरतं याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही जी भाजी आहे ती छान उकळू द्यायची आहे. आता आपली ही शेवभाजी इथे तयार झालेली आहे. आपण जी शेव शिल्लक ठेवली होती ती आपण इथे नंतर टाकू शकतो.
आता बुधवारी आपण बनवणार आहोत वाटाणे बटाट्याची भाजी. त्यासाठी एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलंय आणि त्यात दोन मोठे कांदे अशा पद्धतीने उभे चिरून टाकून घेतले. हे कांदे आता इथे छान मी भाजून घेणार आहे. तर कांदे अगदी गोल्डन ब्राऊन रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय कांदे भाजून झालेले आहेत. आता याच्यात पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं असं मी इथे टाकून घेतलेलं आहे. हे सुद्धा छान परतून घेतलंय, म्हणजेच भाजून घेतलेलं आहे. आता याच्यात थोडेसे खोबऱ्याचे काप मी टाकून घेतले आणि हे सुद्धा आपल्याला कांद्यासोबतच भाजून घ्यायचे. टोमॅटो सुद्धा इथे टाकून घेतलेला आहे, पण टोमॅटो तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तरच या भाजीत टोमॅटो टाका. हे सगळं छान भाजून झालंय आणि हे मी आता मिक्सरमधनं बारीक वाटून घेणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं कांदा टोमॅटो काढून घेतलेला आहे. त्यासोबतच याच्यात टाकते दोन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि हे आता मी मिक्सरमधनं बारीक वाटून घेणार आहे. आता एका कढईमध्ये मी एक ते दीड चमचा तेल घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की मग त्याच्यात आपल्याला तमालपत्र टाकून घ्यायचंय, म्हणजेच तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे. तसंच जिरं टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. हे सगळं छान तळलं गेलं की मग आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते आपल्याला या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे वाटण मी अशा पद्धतीने तेलात अगदी छान शिजेल इतपत फ्राय करून घेणार आहे. जोपर्यंत हा मसाला छान भाजला जात नाही आणि याला थोडंसं तेल सुटत नाही इथपर्यंत आपल्याला हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. तर हे पहा, मसाला फ्राय झालेला आहे. आता त्याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे, थोडंसं हिंग टाकून घेतलेलं आहे, एक ते दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलंय आपल्या आवडीनुसार, गरम मसाला आणि धने पावडर हे सुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकतो. आता हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय हा मसाला जो आहे तो इथे छान परतून झालेला आहे. आता याच्यात मी अगदी अर्धा कप फक्त पाणी टाकून घेतलंय आणि हा मसाला पुन्हा दोन ते तीन मिनिटं मध्यम गॅसवरती छान शिजू देणार आहे. अशा पद्धतीने मसाला शिजला की मग याच्यात आपल्याला वाटाणे आणि बटाटे टाकून घ्यायचे. तर हे मी आपले जे साधे शेंगांमधले वाटाणे असतात ते घेतलेले आहे, म्हणजेच मटार घेतला आहे आणि त्यासोबतच बटाटे अशा पद्धतीने साल काढून चिरून घेतले.
आता हे वाटाणे बटाटे याच्यात टाकल्यानंतर आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचंय आणि थोडा वेळ परतून घ्यायचंय. एक पाच मिनिटं परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचंय. तर आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे किंवा किती भाजी हवी त्या अंदाजाने आपण गरम पाणी इथे टाकून घ्यायचंय. तर मी साधारण दीड ग्लास गरम पाणी इथे टाकून घेतलंय. चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता हे आपल्याला छान शिजवून घ्यायचंय जोपर्यंत हे वाटाणे आणि बटाटे व्यवस्थित शिजत नाहीत. तर आता अशा पद्धतीने आपले वाटाणे आणि बटाटे छान शिजलेले आहेत आणि ही आपली बुधवारसाठीची भाजी म्हणजेच वाटाणे बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण बघू गुरुवारसाठी पिठलं. पिठलं बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात जिरं टाकायचंय. त्यानंतर लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या टाकायच्या आहेत आणि त्यासोबतच एक मोठा कांदा बारीक चिरून मी इथे टाकून घेतलाय. आता हा कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगावर येईल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान भाजला गेलाय. आता याच्यात मी लाल तिखट टाकून घेतलंय. तर साधारण एक चमचा लाल तिखट आणि त्यासोबतच एक चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हळद अशा पद्धतीने मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं छान तेलामध्ये फ्राय करून घेतलंय. आता याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय आणि त्यासोबतच मी इथे कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेली आहे. आता हे पाणी आपल्याला उकळू द्यायचंय. पाणी उकळत असतानाच याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ पण टाकून घ्यायचंय. तर हे बघा, साधारण पाच मिनिटानंतर पाणी अशा पद्धतीने पूर्णपणे उकळायला लागलंय आणि पाणी पूर्णपणे उकळायला लागलं की मगच आपल्याला याच्यात बेसन पीठ टाकून घ्यायचंय. तर हे पिठलं मी दोन तीन जणांसाठी बनवते, तर त्यासाठी मी साधारण पाऊण वाटी एवढं बेसन पीठ घेतलंय. आता बेसन पीठ ह्या पाण्यात टाकलं की त्याच्या अशा पद्धतीने गुठळ्या व्हायला लागतात. त्यामुळे लगेच आपल्याला एखादा गोल चमचा घेऊन ह्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपलं जे पिठलं आहे ते अगदी छान तयार होईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय तिथे या ज्या गुठळ्या होत्या ह्या आता मोडल्या गेलेल्या आहेत आणि आता आपलं पिठलं हे शिजायला आलंय. तर हे पहा, दहा ते पंधरा मिनिटं हे पिठलं आपल्याला छान शिजवून घ्यायचंय, पण मध्यम गॅसवरती शिजवायचंय. आणि हे शिजवत असताना अधूनमधून आपल्याला अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचंय. तर मग आपलं गुरुवारसाठीचं पिठलं इथे तयार झालंय. आता बघू शुक्रवारसाठी वांगे बटाट्याची भाजी. कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला याच्यात जिरं टाकून घ्यायचंय.
त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि जिरं आणि कढीपत्ता या तेलात छान तडतडू द्यायचा आहे. त्यानंतर ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या मी इथे टाकून घेतल्या आहेत. साधारण पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला, त्यासोबतच काश्मीरी लाल मिरची पावडर मी इथे टाकून घेतली आहे. हे मसाले तेलात परतून झाले की मग याच्यात वांगे बटाट्याचे काप टाकून घ्यायचे. साधारण मी इथे चार ते पाच वांगे आणि दोन बटाटे अशा पद्धतीने चिरून घेतले होते. आता हे सगळं आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटं हे असंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. तीन चार मिनिटांनी याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे परतून घ्यायचं आहे. आता हे अगदी छान तेलात परतून झालं की मगच याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर साधारण मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी याच्यात टाकून घेतलंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने आपण पाणी इथे टाकू शकतो. आता पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय भाजी इथे आता छान शिजण्यात आलेली आहे. पूर्णपणे शिजलेली नाहीये पण थोडी शिजण्यात आली. आता ह्या स्टेजला आपण याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे आणि त्यानंतर पुन्हा ही भाजी मी दोन ते तीन मिनिटं शिजवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ही वांगे बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता शनिवारसाठीचा मेनू बघू, तो म्हणजे शेवग्याच्या शेंगांची भाजी. ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण शेंगा शिजवून घेऊ. शेंगा शिजवण्यासाठी थोडंसं तेल घेतलंय, त्यात जिरं, हिंग आणि हळद टाकून घेतली आहे. आता याच्यात चिरून घेतलेल्या आणि थोडंसं साल काढून घेतलेल्या शेंगा स्वच्छ धुवून मी टाकून घेतल्या. हे छान एकजीव करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ह्या शेंगा आपल्याला छान शिजवून घ्यायच्या आहेत. आता या शेंगा शिजतायत तोपर्यंत एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलंय. याच्यात उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलाय. तर साधारण दोन मोठे कांदे उभे चिरून मी इथे टाकून घेतले. हे कांदे आता छान परतून घ्यायचे आणि छान भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने कांदा छान भाजून झालाय. आता याच्यात चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकून घेतलंय. त्यासोबतच साधारण अर्धी वाटी खोबऱ्याचे काप मी इथे टाकून घेतले आणि हे सगळं छान परतून घेते. हे सगळं छान भाजून झालं की त्याच्यातच आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, पाऊण चमचा गरम मसाला आणि थोडासा कढीपत्ता. अशा पद्धतीने हे सगळं मी एकजीव करून घेतलंय आणि हे मिक्सरमधनं आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलंय आणि ह्या तेलामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकून घेतलंय. आता या तेलामध्ये हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचंय. जोपर्यंत वाटण व्यवस्थित भाजलं जात नाही, त्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय.
वाटण भाजत असताना त्यात आपल्याला अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण ज्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या त्या या वाटणात आपल्याला टाकून घ्यायच्या. आता याच्यात एक ते दीड ग्लास किंवा आपल्या आवडीप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे किंवा ही भाजी थोडीशी घट्ट होईल इथपर्यंत उकळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची भाजी इथे तयार झाली आहे. आता बघू रविवारचा मेनू, ती म्हणजे दोडक्याची भाजी. दोडक्याची भाजी बनवण्यासाठी दोडक्यांना स्वच्छ धुवून घेतलं होतं, त्याचं साल काढून घेतलं होतं आणि त्यानंतर हे दोडके अशा पद्धतीने उभे चिरून घेतले होते. दोडके चिरल्यानंतर त्यामध्ये मसाला भरता येईल अशा पद्धतीने काप आपण याचे करून घ्यायचे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलंय, त्यासोबतच साधारण दोन चमचे एवढा खोबऱ्याचा किस घेतलाय, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट, त्यासोबतच थोडंसं हिंग, कोथिंबीर आणि मी इथे थोडासा घेतलाय सब्जी मसाला, किचन किंग मसाला, थोडंसं मीठ टाकून घेतलंय चवीप्रमाणे आणि हे मिक्सरमधनं वाटून घेतलंय. हे बघा, अशा पद्धतीने हे वाटण तयार झालंय. आता हे वाटण आपल्याला या दोडक्यांमध्ये भरून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने मी हे वाटण ह्या सगळ्या दोडक्यांमध्ये भरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर आपण जे दोडके भरून घेतले होते ते दोडके मी इथे ठेवून घेतले आणि अशा पद्धतीने झाकण ठेवून पाच मिनिटं मध्यम गॅसवरती मी एक वाफ इथे फिरवून घेतली. पाच मिनिटानंतर हे दोडके आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित थोडेसे परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जो मसाला थोडासा शिल्लक होता तो मी इथे टाकून घेतलेला आहे. वरून आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपण मसाल्यात पण टाकलं आहे त्यामुळे मीठ आपण सांभाळून इथे टाकायचं आहे. आणि आता झाकण ठेवून आपल्याला ही भाजी दोडके शिजतील इतपत शिजवून घ्यायची. तर हे पहा, साधारण दहा मिनिटं मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. भाजी किती छान दाटसर म्हणजेच घट्ट झालेली आहे आणि सोबतच दोडकेसुद्धा आता इथे शिजलेले आहेत. तर मग अशा पद्धतीने रविवारसाठीची दोडक्याची भाजी आपली इथे तयार आहे.